हे हॅलो गाईज, मी Anuja. Welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज मी नवीन साडी घातली होती, म्हणजे अशीच नवीन साडी आणली होती. तर ती घालून मी आणि माझी जाऊबाई टेरेसवरती जाऊन फोटो काढणार होतो, म्हणजे फोटोशूट करणार होतो मोबाईलमध्ये. तर म्हटलं एक साडी घातली आहे तर उखाण्याचा व्हिडिओ होऊन जाऊया, कारण आता संक्रांत आली आहे. संक्रांतीसाठी भरपूर बायकांना उखाणे पाठ नसतात किंवा माहीत नसतात. तर म्हटलं जेवढे आपल्याला येतात, मोठे मोठे आहेत उखाणे, जेवढे येतात तेवढे सांगावे. म्हणजे हा व्हिडिओ मोठ्या उखाण्यांचाच आहे. तर म्हटलं संक्रांतीसाठी होऊन जाऊ द्या, कारण भरपूर दिवसापासून मी ट्राय करत होते पण जमत नव्हतं. Advik लहान असल्यामुळे जमत नाही, कारण तो रडतो, पण आता तो झोपला आहे, त्याच्यामुळे आम्ही एवढं मेकअप वगैरे साडी वगैरे घातली आहे. हे हॅलो गाईज, मी Anuja. Welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर नवीन साडी आणली होती, मग मी आणि जाऊबाईंनी प्लॅनिंग केलं की टेरेसवरती फोटोशूट करायचं. मग Advik झोपल्यानंतर आम्ही साडी घातली, म्हणजे मुलं जागे असल्यावरती नाहीत करू देत, त्याच्यामुळे त्यांना झोपून साडी वगैरे घालून आम्ही टेरेसवरती जाऊन फोटोशूट करून आलो, म्हणजे मोबाईलमध्ये फोटो काढले. तर मग म्हटलं उखाण्याचा व्हिडिओ मला भरपूर दिवसापासून बनवायचा होता, पण टाईम मिळत नव्हता, कारण Advik आजारी होता, दवाखान्यात होता, त्याच्यामुळे मग म्हटलं आज टाईम भेटला आहे तर व्हिडिओ पण बनवावं, कारण मेकअप पण केला आहे, म्हटलं व्हिडिओ बनवून घ्यावं, म्हणून म्हटलं आज व्हिडिओ बनवते. तर कसा वाटला माझा लुक नक्कीच सांगा, आणि उखाणे कसे वाटत आहेत तेही सांगा. उखाणे मोठे मोठे आहेत, मला पाठ आहे तेवढे मी सांगते, म्हणजे मी काय पुस्तकात वगैरे बघितले नाही, मी अगोदर पाठ केले लग्नाच्या टायमाला. लग्नाच्या अगोदर मला उखाण्याची खूप आवड होती, त्याच्यामुळे मला उखाणे पाठ आहेत. तर कसे वाटत आहेत ते नक्कीच सांगा. तर पहिला उखाणा, झुंझुन जाते खिडकीवाट पाहते, खिडकीला तीन तारा, अडकीत त्याला मोती बारा, पान खाते करारा, घाम येतो दरारा, काढते पदर घालते वारा, तिकडून आला व्यापारी त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते रंगाचे, वाडे बांधते भिंगाचे, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दाराला सात कुलपे, उघडून बघते आत, अदघरात मदगर, मदगरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत साखरेचे खडे, लेते मी सौभाग्याचे चुडे, सौभाग्याचे चुडे लेताना केली खटपट, बसायला घेतली फटफट. दम लागतोय. हल्लीच्या काळात पेट्रोल झाले फार, म्हणून घेतले मारुती कार. मारुती कार मारुती कारमधून पहि फिरताना पहिल्यांदा पाहिला शिराळा, शिराळ्यात पिकतो चुना, दाखवले स्टेशन पुणा, स्टेशन पुण्याची काय सर, दाखवले मुंबई शहर, मुंबई शहरात मिळतात मासिके, दाखवले नाशिक शहर, नाशिकमध्ये मिळतात फुलांच्या वेण्या, दाखवले अजिंठ्याच्या लेण्या, अजिंठ्याच्या लेण्यावर करते उपवास, दाखवल्या विरुजेचा कैलास. विरुजेच्या कैलासवर घेतली किल्ली, दाखवली दिल्ली. दिल्लीत करते विमान, विमानानं धरला सूर, दाखवले शहर कोल्हापूर. कोल्हापूर शहराला महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस, सोन्याच्या कळसाला सूरधारा, सासूबाई सण करते बारा जरा दम धरा. आली गवर पोळ्यासाठी निवडू डाळ, आला दसरा महाळ, महाळाच्या बांधू गाठी, शिलंगणानं केली दाटी, शिलंगणाचं नुकतंच सोनं, दिवाळीपर्यंत केलं राहणं, दिवाळीची पंचारती, आली सक्रात नेती, सक्रातीची पूजू पाच, आला शिमगा रजगार, शिमग्याचं चेतू कणिक, आला छप्पन पाडवा धनी, पाडव्याच्या उभा करू गुड्या, आकितीने मारल्या उड्या, आकितीची पूजा करू, आली नागपंचमी भावाचा उपास धरू, भावाच्या नागाच्या पूजेला घेते ताट, विकासरावांसाठी केला एवढा सजण्याचा थाट. आता दुसरा उखाणा. झुंझुन जुन्यात बसते मेन्यात, झुंझुन जुन्यात बसते मेन्यात, खंचोळी अंगात गुलाल भांगात, लवंगा मुठीत जायफळ उटीत, नेसली नऊवारी गेले शेजारच्या घरी, तेथून घेतली किल्ली उघडली खोली, खोलीत भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या काय काय परी, रुखवत गेले पाटलाच्या दारी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटाचं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकाच्या खाली बुक्याची पुडी, विकासरावांच्या जीवावर केली मणिमंगळसूत्राची जोडी. आता तिसरा उखाणा. कोल्हापूर गाव शहर कडेने मळे हिरवेगार, तिथे आहे अंबाबाई शिखर, अंबाबाई शिखरावर उतरले मोठे मोठे सोनार, मोठ्या मोठ्या सोनाराने घडवल्या नती, नतीला देते तीनशे हजार, शिखरला गोंडाचार, गोंड्याला चौदा फ्यार, खाली डोरलं गचबार, वर चिताक नक्षीदार, कमर दाबाला कुलप चार, पायातल्या बुगड्या ऐंशी भार, कानातल्या बुगड्या घालते थेट, विकासरावांचं नाव घेते राजू जाधवांची लेक. आता हा उखाणा आई वडिलांच्या नावाने. माडीवर माडी, माडीला नेसते साडी, साडीला लावला चाप, राजू माझा बाप, दारात उगली जाई, लक्ष्मी माझी आई, पाण्याला चालल्या गवळणी, त्या माझ्या मावळणी, हांडीवर टाकते नाव, अभय माझा भाऊ, भावाच्या हातात अगरबत्ती, विकास माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. आता हा चौथा आहे वाटतं उखाणा. अत्तरवाळी ओ पत्तरवाळी, पत्तरवाळी ओ भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालते सरसळ पाणी, आधी होते माहेर, आधी होते राजूची ताणी, आता झाले विकासरावांची राणी.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, विकासरावांसाठी मी माझे आईबाप सोडले. आता सहावा उखाणा. देवळात होती खारी, खारीला लागला भुरा, विकासरावांचं नाव घेते माझ्या मंगळसूत्रातला हिरा. आता सातवा उखाणा. शब्द तिथे नाद, कवी तिथे कविता, विकास आणि माझी जोडी जणू सागर आणि सरिता. आमच्या संसाराची जीवनज्योत मी प्रीत तेलाने तेवते, माझ्या पतींचे मी दीर्घ आयुष्य मागते. नववर्षासाठी साजरा केला जातो जसा पाडवा, तसाच राहू दे विकास आणि माझ्या सहजीवनात उसाच्या रसाचा गोडवा. काचे ग्लासात ग्लास, काचेचा ग्लास, विकासराव माझे फर्स्ट क्लास. उमराच्या झाडाला दत्ताची सावली, उमराच्या झाडाला दत्ताची सावली, विकासरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. आता हा उखाणा सासू सासऱ्यांच्या नावाने, सासरकडच्यांच्या नावाने. बसले होते पडसात, पाहत होते अरसात, जशी दुधावर असते मऊदाट साई, निर्मला सासू माझी आहे दुसरी माय. असतात ते नेहमी हसरे, धर्मराज कांबळे आहेत माझे सासरे. भावासारखे असतात पाठीशी खंबीर, दीपक आणि विद्याधर आहेत माझे दीर. मैत्रिणीसारखे आहेत जाऊ, ऋतुजा श्रद्धा नाव त्यांचे, सुखाने राहू. Advik या छोट्याशा पिल्लूची आहे मी आई, विकासरावांचं नाव घेते, थांबा थांबा करू नका घाई. तर कसे वाटले माझे उखाणे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि अजून माझ्याकडे भरपूर उखाणे आहेत, पण ते जस्ट आता आठवत नाही आहे, कारण मी उखा उखाणे पाठ न करता डायरेक्ट व्हिडिओ बनवायला बसले, म्हणून जेवढे आठवत आहेत तेवढेच सांगितलेत. भरपूर आहेत, आठवतील. जर तुम्हाला पार्ट टू पाहिजे असेल उखाण्यांचा तर नक्कीच सांगा, मी तुमच्यासाठी पार्ट टू घेऊन येईल. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा उखाणे कसे वाटले आणि पार्ट टू तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की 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 सांगा, मी तुम्हाला वेळ काढून व्हिडिओ घेऊन येईल. तर कसा वाटला माझा उखाण्यांचा व्हिडिओ, काय चुकलं वगैरे असेल तर नक्कीच माफ करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा माझा छोटासा व्हिडिओ होता उखाण्यांचा. तर चला बाय.